नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या या भागात आपण अशा एका जिद्दी खेळाडूची गाथा जाणून घेणार आहोत ज्यांनी आपल्या शारीरिक अपंगत्वावर मात करून क्रीडा क्षेत्रात आपलं स्थान प्रस्थापित केलंय. पॅराऑलिम्पिक क्रीडा क्षेत्रातील एक उज्ज्वल तारा म्हणजे सुमित अंतिल. बालपणापासूनच खेळाडू वृत्ती असलेल्या सुमितना कुस्ती आणि धावण्याचं प्रचंड वेड होतं. इतकं की ते राष्ट्रीय स्तरावर धावपटू होण्याचं स्वप्न पाहत होते आणि त्यासाठी मेहनत सुद्धा घेत होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं होतं. दोन हजार पंधरा साली अशी घटना घडली की काही काळासाठी त्यांना त्यांचं आयुष्य आणि त्यांची स्वप्न आता संपली आहेत असं वाटलं. दोन हजार पंधराला सुमित फक्त सतरा वर्षाचे असताना एका दुर्दैवी अपघाताने त्यांच्या जीवनाला कलाटणी दिली. या दुचाकी अपघातात त्यांना डावा पाय गमवावा लागला. त्यांच्यासारख्या एका ऊर्जावान आशादायी खेळाडूसाठी हे एक फार मोठं आव्हान होतं. त्यांच्या कुटुंबासाठी हा खूप मोठा धक्का होता. काळ खूप कठीण होता, पण सुमितनं हार मानली नाही. त्यांनी ठरवलं हे आपलं अपंगत्व त्यांना थांबवू शकत नाही. त्यांनी स्वतःला नवीन उद्दिष्टांसाठी तयार केलं. प्रोस्थेटिक लेग वापरून सुमितनं स्वतःला पुन्हा उभं करण्याचा निर्णय घेतला. याच काळात त्यांची ओळख झाली पॅराऑलिम्पिक भालाफेक म्हणजेच जॅव्हलिन थ्रो या खेळाशी आणि इथूनच भालाफेक प्रकारातील त्यांच्या प्रेरणादायी आणि ऐतिहासिक योगदानाची सुरुवात झाली. मेहनतीनं आणि जिद्दीनं त्यांनी स्वतःला या क्रीडा प्रकारात झोकून दिलं. सुमित यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पॅराऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि त्यांच्या उत्कृष्ट फेरीमुळे त्यांनी या स्पर्धेमध्ये वेळोवेळी सुवर्ण आणि रौप्य पदकही जिंकले. काहीच वर्षात ते आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखले जाऊ लागले, पण त्यांचा सर्वात मोठा विजय झाला टोकियो पॅराऑलिम्पिक स्पर्धेत. एफ सिक्स्टी फोर श्रेणीच्या भालाफेक स्पर्धेत त्यांनी एका पाठोपाठ एक चक्क तीन वेळा जागतिक विक्रम मोडला आणि अखेर अडुसष्ट पॉईंट पंचावन्न मीटरची ऐतिहासिक फेक करत सुवर्णपदक जिंकले. भारतीय क्रीडा इतिहासाला हा जागतिक विक्रमाचा सुवर्ण क्षण फक्त सुमितसाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचा क्षण होता. त्यांच्या यशाने भारतातील पॅराऑलिम्पिक खेळांना नवी उंची दिली. सुमित अंतिल यांनी अपंगत्व असलेल्या अनेक खेळाडूंना आज क्रीडा क्षेत्रात आपली छाप पाडण्यासाठी प्रेरित केलंय. त्यांची यशस्वी कारकीर्द आणि मेहनत सगळ्याच तरुण खेळाडूंना स्वतःवर विश्वास ठेवण्यासाठी शिकवण देते. त्यांच्या यशामुळे भारतातील ऑलिम्पिक खेळाडूंना सुद्धा आता अधिक प्रोत्साहन मिळतंय आणि त्यांच्या कौशल्यामुळे आज ते जगभरातील सर्वोत्कृष्ट पॅराऑलिम्पिक खेळाडूंपैकी एक मानले जातात. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून दोन हजार बावीस मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवलं. मनात इच्छाशक्ती असली की कुठलंही अपंगत्व हा शेवट नाही तर आयुष्याची एक नवी सुरुवात ठरू शकतं.
सुमित अंतिल यांनी जगासमोर एक आदर्श ठेवत तमाम क्रीडापटूंना हेच शिकवलंय. अशा या जिद्दी खेळाडूंच्या या कार्याचा उल्लेख क्रीडा क्षेत्रातील पुढच्या अनेक पिढ्यांमध्ये होत राहील यात शंका नाही. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC स्पोर्ट्सच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.